रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांचे कीर्तन ऐकण्यासाठी आताच आपल्या केशव भक्त या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
बुडत आहे जन न देखेवे डोळा, येतो कळवळा म्हणून या. आई, माझ्या डोळ्या देखत बुडत असलेलं जग मला सहन होणार नाही. या जगातली पहिली आई आहे बर का माता माऊली हो, या जगातली ही पहिली आई आहे ज्या आईनं मुलगा धर्म रक्षणासाठी जन्माला घातलाय.
धन्य जिजाऊची कुशी,
वाह, धन्य जिजाऊची कुशी,
वीर जन्मले छत्रपती.
वीर जन्मले छत्रपती. एक वाक्य सांगू, अफजल खान ज्यावेळेस आला ना त्यावेळेस माँसाहेब जिजाऊ आणि शिवाजीराजे यांचं चर्चासत्र. आऊसाहेबांचे पाय धरले, आऊसाहेबांचे पाय धरले आणि शिवराजे आऊसाहेबांच्या पुढे बोलू लागले. आऊसाहेब, आऊसाहेब येतो, या अफजल खानाचा बेत पाहून येतो, आशीर्वाद द्यावा. काय आईचं काळीज असेल ज्या अफजल खानानं त्यांच्या पतीला शहाजी राजांना कैदेत टाकलं, ज्या अफजल खानानं छत्रपती शिवाजी राजांच्या थोरल्या बंधूंना छत्रपती संभाजी राजांना दगा फटक्यांनी मारलं, या अफजल खानाबद्दल काय असेल सांगणं, काय काय बोलणं असावं त्यांचं, काय विचार असतील. आऊसाहेब शिवबाला बोलतात, शिवबा, ज्या सैतानानं तुमच्या बंधूला मारलं, ज्या सैतानानं तुमच्या बापाला कैद केलं, ज्या सैतानानं आमच्या तुळजाभवानीच्या ठिकऱ्या ठिकऱ्या उडवल्या, ज्या सैतानानं आमच्या पांडुरंगाच्या मूर्तीवरती खान मारायचा प्रयत्न केला, ज्या सैतानानं आमच्या देव देश धर्म आणि कित्येक तरी माय माऊल्यांना पाठवण्याचा आणि उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, शिवबा, एक वेळेस तुम्ही जिवंत परत माघारी नाही आलात तरी चालेल, तुमच्या आयुष्याचा नाश झाला तरी चालेल, परंतु शिवबा राजे तो अफजल खान मेलाच पाहिजे. अहो एवढे शब्द, एवढे शब्द बोलायला ताकद लागते हो, ते काळीज लागतात, काळीज लागतं. आमचा देव आणि देश धर्म टिकावा म्हणून अशा कित्येक तरी महापुरुषांनी स्वतःच्या आयुष्याचा नाश केलाय, म्हणून आम्ही आनंदाचे उपभोग आज भोगतो.